अभिमान आहे की मराठी लोक जेव्हा व्यवसाय चालू करतात तेव्हा ते दोन गोष्टीत कमी पडतात. एक आहे मार्केटिंग आणि दुसरे नेटवर्किंग. आणि मला खूप आज आनंद वाटला की आमचे मित्र उर्फ डी पी यांनी नेटवर्किंग तर त्याचं आहेच आहे चांगलं, पण मार्केटिंगच्या दृष्टिकोनातनं त्यांनी डोकं चालवून हा जो गॉगलचे प्रोडक्ट काढलेला आहे याच्याबद्दल त्याचा अभिमान करावा, त्याला शबासकी द्यावी.
हो हो
I love this one.
Seriously quality भारी आहे आणि शेड पण भारी आहे आणि घातल्यानंतर क्लास, नावच भारी आहे.
आणि ब्रँड डीपी. मला
सिलेक्ट करा, सिलेक्ट करा, सिलेक्ट करा.
क्या बात है.
मग.
भाई.
अरे आहे.
I love this one.
माझा गॉगल दे, चल.
माझा favourite colour and this is what Jeep is goggle.
अजून कोणतं?
Oh
wow, good, amazing.
हा छान दिसतो ना ब्लॅक?
मला सांगा बरं कोणता?
हिरा चिमणी बरोबर आला.
मला जेन्युअनली हा कलर खूप आवडतो.
कमाल.
वाव.
हा छान दिसतो.
हा, मस्त आहे.
आता थांबा, एकदम अजिबात नाही बघायचं तिकडे. हे आपण
घे मग. घाल.
Which one?
हा छान आहे.
तो perfect.
Sure.
Sure.
कडक.
तू आता गॉगलवाली वाटायला लागली बघ, चार चार गॉगल दिसका तो.
देखो.
छान वाटतं.
कसं
अजून एक आहे ना, अजून एक आहे ना, दुसरा पण आहे.
तुला तुझ्या चेहऱ्याला देतो का?
हे बघ, तो बघ, तो बघ, हा तो चिमण्या.
Oh.
Dude, this one is good.
White आहे, व्हाईट आहे, व्हाईट आहे, व्हाईट आहे.
वाईट नाही.
पकडते.
सी.
इकडे कॅमेरा चालू आहे.
तो तिला दे.
मला हा आवडलाय पण.
घालून तरी बघ ना एक.
चिमणी.
मी मला दिसत नाहीये ना.
हे दिसतोय पण हा.
ठीक आहे ना. भैया.
कौन सा अच्छा लग रहा है? ये ये ये.
हा बघ. हा बघ, तो मोठा आहे थोडा मग.
हा टाकणार आहे युट्यूब वरती.
हा ठीक आहे.
हा, so look look here as well.
अरे हा हा तिला देऊन बघ.
नाही नाही, आपण मी का
आता घालून तरी बघ असं.
हे पहा ना, हा छान दिसतो.
इकडे.
हे पहा.
चिमणे घाल बरं ते.
नाही नाही, चिमणे, हाच छान दिसतो तुला.
मला हा आवडलाय.
नाही, नाही, हा छान दिसतो, हा छान.
हो, मला हा आवडलाय.
काय क्रेज आहे डीपी डीपी गॉगलची, काय क्रेज चालले.
थांब जरा बघू.
बरं याला.
की
हे लय भारी बसलाय तुला.
ए बघ, हा छान दिसतोय की हा छान दिसतोय?
परत घाल. मला हा दाखव.
नो.
हे जोया.
गॉगल सेशन सुरू आहे. कुठं आहे लोगो?
लोगो इकडे आहे.
लोगो.
कडे लोगो कडे दाखवा सर, इतका क्लोज नका घेऊ.
नाही नाही, झिरो पॉईंट फाय आहे.
झिरो पॉईंट फाय क्लोज नाही आहे, don't worry.
D P.
अजून दोन गॉगल लागणार आहेत आपल्याला.
आहे आहे, इथे एक्स्ट्रा आहेत. सगळ्यांच्या हातात दोन दोन आहेत.
गॉगल लागणार आहेत आपल्याला.
अरे गॉगल गॉगल गॉगल.
गिफ्ट करतायत. हो.
डीपीचं ब्रँड.
हो, त्यांचा ब्रँड आहे स्वतःचा.
फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम आपल्याला भेटतो गॉगल. फर्स्ट टाइम भेटतो गॉगल आपल्याला, फर्स्ट टाइम लॉन्च. अजून लॉन्च पण नाही झालंय.
ऐका ना.
गिफ्ट करताय?
सांगाल का मला कोणी हा छान दिसतोय की?
व्हिडिओ चालू आहे का?
हो, येस येस.
अरे फुटेज फुटेज.
डीपीचं ब्रँड आहे.
हो.
हो यार, काय अभिमानास्पद आहे, अभिमानास्पद. I am so proud of you. Marathi. अरे खरंच मला
मला नको विचारू.
अरे भाऊ, हॅलो, हे कार्तिक आहे हो.
ते ऑनलाईन असतं आमचं.
हो दादा.
सगळं मराठीच आहे ना, त्यामुळे काय.
YouTube video, we cannot filter.
Thank you so much for the glass.
Marathi Marathi.
एकच एकच मिनिट, मी I just zoom.
मला सांगणार आहे का कोणी?
अरे हा चांगला दिसतोय.
Thank you दादा ग्लास दिल्याबद्दल. आणि सिरियसली क्वालिटी भारी आहे आणि शीट पण भारी आहे आणि घातल्यानंतर क्लास.
आणि ब्रँड डीपी.
नावच भारी आहे.
मला तो आता.
मला मला सगळं जाऊ द्या, ज्या माणसाने हा गॉगल बनवला, सगळ्या गोष्टी सगळ्या, पण हा स्वतः दुसऱ्याचा गॉगल का घालतो? असं का?
काय सांगतो तुला एक- हा गॉगल- हा गॉगल तेच सांगालोय, ह्या गॉगल बद्दलच सांगालोय.
नाही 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 नाही, हे का? नाही, नाही, आता हे सारवा सारव नाही करायची.
हा गॉगल बघूनच, हा गॉगल बघूनच मी मोटिवेट झालो आणि गॉगलचं स्वतःचं प्रोडक्शन चालू केलं.
बरं, हा मला दे.
आता माझा फायनल, माझा फायनल. हा छान दिसतोय.
तिने चोरला माझा.
कुठला बी
हा छान दिसतोय की हा छान दिसतोय?
ए.
तिला तिचा प्रॉब्लेम आहे. तिला तिला आपण असं केलं ना, तिला लगेच वास लगेच येतो.
हो, मला एक फ्रेम मध्ये घे, मी रेबॅन काढून तो घालतो. हो दा, अमित दादा, एकदा एक घ्या ना. घ्या. ए वैभव, मला वैभव.
तो तो दे ना त्याला.
करा की एकदा एकदा.
आपला रेबॅन काढून तो देतो ना. हा.
हा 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 तुला हात
करा करा, ट्राय करा.
कुठलाही करा.
हे घे गं.
ठीक आहे.
हे, यामध्ये.
कडक. डीपी दा, डीपी दा तिकडं.
अ, मित्रांनो, मी जगभरात जातो आणि जगभरामध्ये मला एका गोष्टीचा जास्त अभिमान आहे की मराठी लोक जेव्हा व्यवसाय चालू करतात तेव्हा ते दोन गोष्टीत कमी पडतात. एक आहे मार्केटिंग आणि दुसरे नेटवर्किंग. आणि मला खूप आज आनंद वाटला की आमचे मित्र उर्फ डीपी यांनी नेटवर्किंग तर त्याचं आहेच आहे चांगलं, पण मार्केटिंगच्या दृष्टिकोनातनं त्यांनी डोकं चालवून हा जो गॉगलचे प्रोडक्ट काढलेले आहेत याच्याबद्दल त्याचा अभिमान करावा, त्याला शबासकी द्यावी की त्याला प्रोत्साहन द्यावं, या तिन्ही गोष्टी एकत्र कराव्या याची कल्पना मला येत नाही.
हो हो
पण सुंदर मराठी माणसाने असंच पुढे जावं आणि प्रत्येक पाऊल आपल्या महाराष्ट्रासाठी आणि इकडच्या व्यावसायिकांसाठी चांगल्या दृष्टिकोनातून एक संदेश द्यावा हीच इच्छा. डीपी, तुला खूप शुभेच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं काय माहित सगळ्यात महत्वाचं काय की जेव्हा प्रोडक्शनला आम्ही गेलो, बसलो होतो ना, त्यावेळेला आम्ही हा एकच विचार केला की जसं ओरिजिनल गॉगल तीन चार हजाराच्या पुढे जातात, फर्स्ट कॉपी गॉगल आठशे नऊशे हजारला जातात, त्या लेवलला पोलराइज्ड आणि युव्ही प्रोटेक्शन असलेलं, म्हणजे जे मोबाईलच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनमुळे आपल्या डोळ्यांवरती जो काही त्रास होतो ना, त्या सगळ्याच्या ह्याच्यावरती म्हणजे युव्ही प्रोटेक्शन देऊनच ह्या सगळ्या लेन्स बनवल्यात आपण.
नाही, खरंच मला मराठी माणसाबद्दल मनापासून प्रेम आहे. मी मराठी चित्रपट करतो, तुम्हाला माहिती आहे. पण आज मी डीपीला जे तुम्ही तुमच्या प्रेमाचा Dhananjay Powar तुम्ही ओळखता डीपी, मी एक नवीन नाव देतो आज त्याला आणि ह्या नावाने तो ओळखला जाईल, कारण तो आता मॅन्युफॅक्चरिंग करतोय. हे जे गॉगल आहेत हे डीपीच्या ऐवजी डायनॅमिक पर्स्पेक्टिव्ह आपण त्याला.
ओ
वा.
Thank you so much.
आणि आणि आम्हा सर्वांना आज डीपी दादाने गिफ्ट केलेला आहे हा गॉगल.
एक पकडा, मी जातो रेबॅन काढतो.
ए फुटेज.
जा ना, जा ना. अरे सरांना दे ना.
तुम्हाला गॉगल काय ना?
सरांना दे.
मी आता रेबॅन काढूनच टाकू.
अरे बॅन करा आता रे बॅन.
काढून.
एवढं.
वा. Feeling proud, D P brand. That's it. No Ray-Ban, nothing, no nonsense, right? Only D P. Yeah. Only D P.
D P.
Guys, guys, hold. Three cheers for D P.
One, two, three.
Hip hip.
Hooray!
Hip hip.
Hooray!
Hip hip.
Hooray! D P, D P, D P, D P.
तुम्हाला आणले सगळे बॉक्स.
हो, मॅडम ना घ्या हो. मॅडम, तुमचा गॉगल कुठला आहे? मॅडम, तुमचा गॉगल कुठला आहे? आतापासून फक्त डीपीचा गॉगल घालायचा.
मी पिलच नाहीये. तुम्हीच पिलं.
इकडे इकडे इकडे.
हे अं, काय म्हणजे नुसतं घालून द्यायचंय का सॅम्पल आहे?
मैत्र्यांकडे.
हे डीपी घालून द्यायचंय का सॅम्पल कसं आहे म्हणजे काय म्हणजे परत द्यायचंय का?
नाही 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 काय आणले ते.
अच्छा अच्छा. त्यात चॉईसेस आहे.
कसा वाटतो गॉगल?
त्या हिशोबाने मी आणलेले बरेचसे.
DP class.
Class एकदम खतरनाक.
त्या हिशोबानं आणलेले.
आणि आपल्या भावाचा, Ichlakaranji च्या माणसाचा कोल्हापुरी रांगडा गडी कसा आहे?
येताना बरेच जण यजमान आहेत. प्रत्येकाला देत
यजमान चांगला शब्द वापरला, वेगळा शब्द आहे, पण ठीक आहे.
विषय खलास.
यजमान म्हणजे पाहुणे.
एक चांगला शब्द वापरला.
पाहुणे.
सही आहे.
Good good thank you.
चला, thank you D P.
उन्हाचा पण त्रास गॉगलला पूर्ण युव्ही प्रोटेक्शन यूज केलं.
Sir.
Thank you Amit दा.
Thank you.
मोबाईलच्या ज्या रेज येतात ना.
मी नाही बोलणार दादा तुला काय.
अमित आमचे दा आहेत ना.
मी नाही बोलणार दादा.
दादा म्हणतो.
अमू.
अरे दादा नवीन शब्द असला काही बोलू नका. हे याला म्हणा ते.
मलाच मान- मलाच दादा.
आहे महाराष्ट्राचा दादा, डीपी दादा.
घालायचं नाही अजिबात.
टाकूया.
घालायचं फक्त डीपीच घालायचं गॉगल.
स्पेशल मिळालं ना, पिंकला पिंक दिलं ना. हा, आता इकडे इकडे डिंक लागते बघ.
सुंदर.
हे कुठे गेली भक्ती?
अरे भक्तीच नाही राहिली.
सगळ्या सेलिब्रिटींना गॉगल द्यावे, आमच्या घरातला सेलिब्रिटी एक राहिलाय. मला नॉलेज भरपूर आहे हे तुला माहिती आहे, ते मला माहिती आहे, पण तरी पण तुझ्या बुद्धीनुसार तुला जे आवडतं-
नाही नाही तुझ्यापेक्षा मला गॉगलमध्ये नॉलेज जास्त आहे. जर दुसरं नॉलेज जास्त असतील दुसऱ्या अभ्यासमध्ये, तर मला नॉलेजमध्ये गॉगलमध्ये तुझ्यापेक्षा मला जास्त माहिती आहे माहिती आहे.
सर, मी पुसून देतो sir. You are our brand ambassador, you know sir.
Dhananjay Pawar, D P Dhananjay Pawar. थोडा इथे गॅप मोठा आहे.
ओके, माप काढ नकोस, चांगलं कुठला दिसतो तेच घे फक्त.
अरे!
तुझं तोंड घालून बघ रे.
नको, हे नको. मॉडेल नाही, म्हणजे मला पसंत नाही मॉडेल. हे जरासं थोडासा
जरासा थोडासा हा बाजूला ठेवा सर.
हे जरा उन्नीस बीस.
हम्म.
एकदा बघतो मी आधी कॅमेऱ्यामध्ये.
परफेक्ट आहे थोडा अं, चेहऱ्याच्या हिशोबानं आणि गॉगल पण परफेक्ट आहे.
हा. हम्म. म्हणजे ओबडधोबड चेहऱ्यानुसार परफेक्ट आहे.
आणि मग मॉडिफाय असल्यामुळं गॉगल मला कुठलाही सूट होतो.
हा, बाजूला ठेवा सर. थोडासा मोठा आहे सर हा.
नाही, जरा थोडंसं कम्फर्ट कम्फर्ट वाटेना, म्हणजे इथं थोडं कम्फर्ट वाटेना मला घातल्याबद्दल घातल्यावर.
जरासं थोडस. बर सर.
हे इथलं लहान वाटलंय.
लहान वाटायला सर. तुमचं तोंड ओबडधोबड आहे सर.
नाही, बरंच जरा चांगला आहे, तर थोडंसं लहान वाटलं चेहऱ्याच्या हिशोबानं.
बरंच थोडासा चांगला आहे.
हो हो, बॉक्समध्ये थोडं चांगलं घातलेलं दिसतंय. हे ब्युटिफुल, परफेक्ट. हो, प- पन्नास टक्के हो.
लेडीज गॉगल आहे सर तो.
मग कशाला दाखवायलायस लेडीज गॉगल?
सर, तुम्हाला हा आवडणार सर.
नाही तर एवढं नाही वाटत आहे.
कुठे गेले?
हे ओके, थोडं ओके हे पण.
बर, थोडासा ओके आहे सर. हा पण आवडेल सर तुम्हाला, पण हा लेडीज आहे.
हे हे जी हे जी हे जी म्हणजे थोडंसं हे जे हे आहे ना डिझाईन, ते मला थोडी आवडली.
डिझाईन.
ते थांब की यार, कुठे आलंय हे? नाही, हे नाही आलाय. थांब की, थांब की, थांब की. हो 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 हो
ओहो, ये बढ़िया फिकर.
हे हो.
ये आसमान को छूती हुई गेंद सीधा गोदी में. हा.
तुला काय वाटते
हा बेस्ट.
का हे बेस्ट?
ते पण बेस्ट, पण हे हे जरा
हे नाही, हे तर हा बेस्ट म्हणतोस.
चांगला बसला अँगल, हे बसला चांगला. हे मोठा आहे रे. हे का तुला पसना मसना मला?
मॉडेलच बरं नाही ते बघ.
अरे, तुझं इथं नाकाचा फांडा काय हिता हिता असा एवढा मोठा, त्यानं तुझं ते वर चाललंय सगळं.
हे परफेक्ट कसं काय बसला मग?
हे लहान आहे ना म्हणून परफेक्ट बसला. हे काय बघ, यायला म्हणणार आणि नंतर हिच्या आईला माप काढायला नको.
हे नाही, हे तर तू म्हणतोस तर थोडं माडं टिकणार कमी.
हा.
हे तू म्हणते पण बरोबर पॉईंट आहे. पॉईंट is Lord.
तर उद्या काय झालं तर मी परत दुसरा देऊ. Wow, you are looking gorgeous. Photo काढून दाखवू का तुला सर? द्या एकदा.
नाही, दिसते की.
मी फोटो काढतोय तुमचा एक.
मान एकीकडे ठेव, मोबाईल बरोबर मान कुठे फिरवायला? कसं दिसतंय?
हे लेडीज आहे रे, तर लय भारी.
गॉगल मध्ये, मोबाईल मध्ये दाखव ग.
तिथंच दाखवाले.
हे लेडीज आहे. ओके.
हम्म? ते लहान वाटत आहे.
छान वाटत नाही?
तुझं तोंड केवढं, तो गॉगल केवढा.
चांगलं वाटत म्हणतोस?
अरे चेहरा चेहरा केवढा तुझा.